नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मी हरभरा पिकाच्या शेतामध्ये आणि तुम्ही बघू शकता हरभरा पिकाच्या ठिकाणी अशा पद्धतीने मर होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी तुमच्या सुद्धा शेतामध्ये हरभरा पीक जर सुकत असेल, जर मर होत असेल तर तुम्हाला लवकर फवारणी घेणं गरजेचं आहे. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनल, इन्स्टा पेज आणि कृषीपायमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला याच्यावरती फवारणी क कोणती घ्यायची किंवा कुठलं त्या बुरशीमुळे हा रोग होतो, तर हा जो काही फुजेरियम नावाच्या बुरशीमुळं हा रोग होतो, मुळावर आक्रमण करते, मुळे त्या ठिकाणी कोसतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी तुमचा हरभरा मरायला सुरुवात होते. तर तुम्ही याचं नियंत्रण करायचं असेल तुम्हाला काय करायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी बायोस्टोल कंपनीचं रोको म्हणजे ते काय थायप्रोनेट मिथाईल नावाचा जो काही मॉलिक्युल होतो तो पंचवीस तीस ग्री तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जर चांगलं भारी घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी जे काय बाहेरचे इलेट येतं ते सुद्धा तुम्ही पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात फवारणी करू शकता. जर तुम्ही ह्या दोन तीन बुरशीनाशकापैकी कुठलंही एक बुरशीनाशक फवारलं केली तर तुमच्या हरभरा पिकावर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी नियंत्रण पाहायला मिळतं. जर तुम्हाला जैविक पद्धतीने नियंत्रण करायचं असेल तर टायकोडर्मा व्हिरिडी जी आहे ती टायकोडर्मा व्हिरिडी तुम्हाला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आता ड्रिंचिंग करणं शक्य नाही, त्यासाठी तुम्ही काय करू शकता, त्यासाठी काय टायकोडर्माची काय पावडर आहे ती शेणखतामध्ये मिक्स करायची आणि तुमच्या पूर्ण शेतामध्ये पतलं पतली फेकून द्यायची, जेणेकरून त्या बुरशी आहे जैविक बुरशी ती तुमच्या मुळापर्यंत जाऊन तुमच्या पिकाचं संरक्षण करेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.